युकरिस्टचा बंध. युकरिस्टचा बंध म्हणजे प्रत्येक ख्रिस्ती तथा कॅथलिक पालकांच्या संस्कारांच्या आध्यात्मिक जबाबदारींपैकी एक जबाबदारी. कॅथलिकांना खऱ्या अर्थाने त्यांच्यात वावरत असलेला ख्रिस्त हा होली कम्युनियनमध्ये प्राप्त होतो आणि जेणेकरून ते जगात ख्रिस्त होऊ शकतील, कॅथलिकांचा असा विश्वास आहे. जो कोणी विधिवतपणे आणि विश्वासाने युकरिस्टचे सेवन करतो तेव्हा तो ख्रिस्तामध्ये सामील होतो आणि पृथ्वीवरील ख्रिस्ताच्या शरीराचा भाग असलेल्या इतरांशी बंध बनतो अशी श्रद्धा आहे. होली कम्युनियनची जबाबदारी नुसता संस्कार नसून तो पवित्र संस्कार आहे. सावंतवाडीच्या अँड्रू आणि लवीना डिसोजा यांची सेल्सिया हिचाही हा युकॅरिस्टचा म्हणजे होली कम्युनियनचा पवित्र संस्कार विधी अठ्ठावीस एप्रिलला मिलाग्रीज चर्चमध्ये संपन्न झाला. धर्मोपदेशक याज्ञिक यांच्या मार्गदर्शनाखाली आभाळातील पित्याची कृपा साक्षीला ठेवून अँड्रू आणि लवीना डिसोजा यांचे आई-वडील आणि अनेक सगे सोयरे, मित्रमैत्रिणी यांच्या अगत्यपूर्वक साक्षीने सॅल्सियाने प्रभू येशूच्या अस्तित्वाचा तिच्या जीवनात स्वीकार केला. पालक अँड्रू आणि लवीना यांनी एका पवित्र विधीच्या संपन्नतेचा आनंद एका शानदार मेजवानीरूपी सोहळ्याने साजरा केला. सॅल्सियाच्या जीवनात प्रभू येशूंच्या आध्यात्मिक प्रवेश हा युकरिस्टद्वारा जरी सामाजिक दृष्टीने झाला असला तरी आता तिची अशी ख्रिस्ताची आज्ञाधारक बालक म्हणून एका जबाबदार माणूस म्हणून प्रगल्भ जीवनाची सुरुवात झाली आहे. धर्मोपदेशक आणि याज्ञिकांनी तिला तिच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आशीर्वाद देताना याची आठवण करून दिली की हा विधी स्वतःला प्रगल्भ करत करत आपला सामाजिक बंध जपायची सुरुवात आहे, शुभारंभ आहे. आता प्रभू येशूंच्या अस्तित्व आनंदात सॅल्सियाचे जीवन निरामय आणि विनम्र भरभराटीचे जावो अशाच सद्भावनेसह पालक अँड्रू आणि लवीना यांचे डोळे सुखाने पाणावले. सॅल्सियाचा भविष्यकाळ सकाराने उज्ज्वल जावा म्हणून उपस्थितांचे हातही आशीर्वादासाठी उभारले. सर्वांच्याच हृदयातून सद्गुरू वचनांचा जागर झाला. आर्गा तुका सोमया, आलेलुया.